Amit Gorkhe.
विकासकाने विक्री घटकाच्या इमारतीचे बांधकाम पूर्ण केलेले असल्याने त्याच्यावर नियुक्ती रद्द करण्याची, काळ्या यादीत टाकण्याची कार्यवाही अर्थपूर्ण वाटत नाही. माझे त्या अनुषंगाने दोन प्रश्न आहेत. सद्यस्थितीत या विकासका मार्फत अन्य किती व कोणत्या झोपडपट्टी पुनर्वसन योजनांची कामे मंजूर व सुरू आहेत व सदरहू कामे विकासकाकडून काढून घेऊन ती अन्य योग्य विकासकामार्फत पूर्ण करण्याबाबत शासन कोणती कारवाई करणार आहे?
सन्माननीय सभापती महोदय, या श्री श्रीनिवास डेव्हलपर्स याला या ठिकाणी आपण ब्लॅकलिस्टला या ठिकाणी ब्लॅकलिस्ट केलेला आहे आणि त्याच्याकडची जी कामं आहेत ती दुसऱ्या त्या ठिकाणी विकासक नेमून त्याला या ठिकाणी पूर्ण करण्यासाठीचे आदेश या ठिकाणी दिलेले आहेत. तो कालावधी साधारणतः 3 वर्ष ते 3 वर्ष 6 महिन्यापर्यंतचा आहे आणि या नवीन जो नेमलेला विकासक आहे त्याच्या माध्यमातून ही निर्धारित वेळेत अपूर्ण असलेली SRA ची कामं ही पूर्ण करून घेण्याचं नियोजन केलेलं आणि त्याप्रमाणे नवीन विकासकाला आदेश देखील दिलेले आहेत. सन्मान्य सदस्य अमित गोरखे साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला की याला काळ्या यादीत टाकलेला आहे पण याची दुसरी किती कामं चालू आहेत आणि त्याची स्टेज काय त्याची माहिती या ठिकाणी स्वतंत्रपणे सन्मान्य सदस्यांना देण्यात येईल.